हाय हॅलो नमस्कार, मी वैभवी पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आहे बघा कुठे नक्की. आम्ही आलो आहे गोपाळपूरला म्हणजे विष्णुपदाला. मार्गशीर्ष महिन्यात जाते ती, म्हणून आम्हाला खूप उशीर झाला बघा यायला. जरा लवकरच यायचं होतं उजेडाचं, तर खूपच ऑलमोस्ट उशीर झालाय. सगळं सामसूम झालं आहे, पण मोर गर्दी आहे. आम्हाला गेल्या गेल्या आरती तर गावली, असो काय हरकत नाही, आरती गावली ती महत्वाचं आहे. इथं बघा पाणी, पाण्याच्या मधी मंदिर आहे बघा, कडकडला मस्तपैकी नदी आहे. चंद्रभागा नदी इथनं खूप जवळ आहे, होडीनं गेलं तरी चालतंय पंढरपूरला. पण बघा इथं आरतीला आम्ही थांबलो सगळेजण, आरती आम्हाला मिळाली. आणि बघा इथं सगळेजण लाईन थांबले. तिथं मोर गर्दी होती. शिवराची बघा किती आगाऊपणा करत होता, सारखा असा हात धरत होता. फायनली आम्हाला आता दर्शन झालं आहे बघा. इथं लाईनीने आम्ही दर्शन घेतलं. मोरं मोरं सारखा सारखा ढकलत होते त्यांनी, म्हणजे लय वेळ थांबू देत नाही, मग पटकन दर्शन घेतलं. इथे बघा ह्या चिमण्यांनी केलं आहे बघा, कसे घरटे केले छोटे छोटे. प्रत्येक घरट्यात चिमणे आहे ती बघा. आता अंधार असल्यामुळे दिसत नाही, उजेडात लय भारी दिसतंय, ते दाखवत होती तुम्हाला बघा. इथं शिवराज, शिवराजचे पप्पा दर्शन घ्यायला लागले, ते त्यांनी मागं थांबलेले म्हणून दोघं जण दर्शन घ्यायला लागले. मस्तपैकी आमचं दर्शन झालं. काय असं गर्दी लय नव्हती, दिवसा खूप गर्दी असते बघा. नाहीतरी माझ्या बहिणीचं घर इथंच आहे गोपाळपूरला. आणि येता येता आम्ही इथं खायला थांबलो होतो. इथं घेतला पापड आणि त्यांनी घेतले होते शेंगदाणे. आणि शिवण्या काय माझ्याकडे येतच नव्हती. इथं आम्ही खुर्चीवर बसून मस्तपैकी खाल्लं. आणि ह्यांनी व्हिडिओ काढतो ते माहितीच नव्हतं मला, व्हिडिओ काढायला लागले ती. आणि ते बघा शिवण्याला खा म्हणलं तर खायना, मागं मागं पळायला लागले. इथं यायला लागले लोक अजून दर्शनाला मस्तपैकी. आता आम्ही मोहरे कुठे जाणार आहे ते नक्की बघा. आम्ही चाललो आहे पुढे ह्याला पंढरपुरात आलो आहे आता. आता पंढरपुरातनं आलो आम्ही. आम्ही आलो आहे गजानन महाराजाच्या मठात बघा. इथं कोणाचं तरी लग्नाची वरात चालू होती, त्याची शेवटी शूटिंग काढली म्या. आणि मोरणं काय जागा नाही या मठात, म्हणून मागणं आम्ही गेलो गाडी पार्किंग करायला. त्यांना म्हणलं गाडी मागं पार्किंग करायला, असा मठ आहे मोरणं बघा. आणि आम्ही डायरेक्ट मागणंच एंट्री केली, मागणंच एंट्री केली बघा. इथे त्यांनी गाडी गेली ते पार्किंग लावायला, तर चिक्या ते आम्ही मोहर आलो आहे बघा. चिक्या आयशा हे दोघं जण आणि शिवराज बी गाडीतच होता, ते आले नाही ते अजून मोहरं. आम्ही तर मोहर आलो, चला म्हणलं मोहरं जाऊन बसूया आपण. परत मस्तपैकी आम्ही मठ असा फिरलो मस्तपैकी, असं म्हणजे स्वच्छता खूप आहे त्या मठात, एकदम भारी आहे. इथं आल्या शीतलताई परत ना बघा. इथं देवाचं दर्शन बी झालं खूप चांगलं. आतमध्ये शूट काढायला चालत नव्हतं, त्यामुळे शूट काढलं नाही. आतमध्ये थोडं थोडं शूट काढलं. त्यांनी म्हणले मोबाईल बंद करा म्हणून बाहेर शूट काढलं. फोटो ते काढून घेतले आम्ही मस्तपैकी. इथं खूप छान वातावरण आहे बघा, एकदम प्रसन्न वाटते, शांतता खूप आहे सगळीकडे. मस्त असं हिरवं हिरवंगार गार्डन असल्याने आहे बघा. खूप मज्जा आली. यांचे चालले होते फोटो काढायचे.
आणि इथं बघा शिवण्या शिवराजचं चालू होतं फिरायचं. शिवण्या तर खूप एन्जॉय केला तिने. इथं राधाकृष्णाची मूर्ती होती, त्यामुळे इथं फोटो काढूया म्हणलं. इथं फोटो काढून घेतले आम्ही. खूप छान असं वातावरण आहे इथलं, मज्जा आली खूप. आणि शिवण्या बघा कशी मागं जाऊन लपली आहे, आम्हाला माहितीच नव्हतं तिने मागं जाऊन लपलेली. दोघं जणांनी खूप एन्जॉय केला, शिवण्या खूप फिरले. आता आम्ही चाललो होतो घरी. त्याला म्हणलं आता ह्याने गाडी पार्किंगवरनं काढायला आले ते. घरी आलो मस्तपैकी. इथं बघा शिवण्याचं कसं चालू होतं. थंडी तर खूप काय वाजली नाही, पण गावात खूप थंडी वाजते. पंढरपूरला काय एवढी थंडी नव्हती, त्यामुळे काय एवढं वाटलं नाही. तरी शिवण्याला नेलता मी शूटर आणि ती लागली होती रडायला. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.